आमच्या हो सहकार्याने आम्हाला काही महत्वाचे सजेशन दिलेले आहेत आमचे प्रॉब्लेम्स ऐकलेले आहेत आणि त्याच्यावर प्रॉब्लेम सॉल्विंग द काय काय ऍक्टिव्हिटी होऊ शकते त्या संदर्भात आम्हाला थोडी माहिती दिलेली आहे मी पुढे काही बोलण्या अगोदर योगीजींना मी विनंती करेन की एकंदरीत याचा पूर्ण उद्दिष्ट काय होता ते आपल्याला सांग मराठी

टेकिंग वर्ल्ड बाय स्ट्रॉंग म्हणजे फार मोठा सुनामी येत आणि हे जे सुनामी आहे ह्याच्यासाठी भारतला सज्ज करून कसा अग्रिम देश करायचा हे आमची माग संकल्पना आहे हे जेव्हा आम्ही सोळा इंटर्न्स आणलो होतो तर एआय पॉलिसी फॉर भारत आणि एआय फॉर रुरल भारत याच्यासाठी मला कोणी सांगितलं की तुम्ही मेंटर करा आणि याची हेल्प करा तर ते माझं मेंटरशिप बॉस इम्पॉर्टंट इअर पण त्यांचा प्रयास होता आता जेव्हा आपण हे एक व्यापकता आणि आपण एआय पॉलिसी फॉर भारत किंवा एआय फॉर रुरल भारत करतो तर हे दोन्ही इंटरसेक्शन पॉइंट्स पोर्ट आणि फिशरीज मध्ये पण लागू होतात आणि इथं काय झालं तर रेव्हेन्यू कसं अपलिफ्ट करायचं काय झालं तर लास्ट माईल अंत्योदय कसं करायचं लास्ट फिशरमॅन त्याचं बेनिफिट कसं घ्यायचं इथं लिकेज कधी झालं तर थांबायचं काही अप्रिय घटना घटू शकते तर काय डिपार्टमेंट सँडशेक करतात काम फिशरीज इज फ्रंट फ्रंटलाईन टू like द पोस्ट माग गृह मंत्रालय पण असतं मागं डिफेन्स मंत्रालय पण असतं तर काही इनपुट तिथून पण तिथं जाऊ शकतात एक बिटवीन स्टेट डिपार्टमेंट डिपार्टमेंट आणि ऑल द टू द फिशरमॅन ए एआय पॉलिसी किंवा डिजिटल किंवा गव्हर्नन्स पारदर्शिता ट्रान्सपरन्सी हे सगळं कसं कल्मिनेट करायचं त्याच्या संदर्भात आमची आजची बैठक सफल होते छत्रपतींनी ज्या प्रकारे सागरी आमारावरती लक्ष केंद्रित केलं होतं मधल्या काळात आपल्या शासनाचं दुर्लक्ष झालं सव्वीस अकरासारखी घटना घडली अशा घटना रोखण्यामध्ये या एआयचा वापर कशा प्रकारे करता येऊ शकतो चांगला प्रश्न तुम्ही विचारला मुद्दा आमचा तोच आहे की आज आपल्या सातशे वीस किलोमीटरच्या किनारपट्टीवर ज्या काही देशविरोधी घटना घडू शकतात त्या दृष्टिकोनातून एआयचा वापर हा मोठ्या प्रमाणामध्ये होऊ शकतो जेणेकरून डिजिटलायझेशन किंवा बाहेरून कुठलेही अनैतिक आपल्या बाउंड्री मध्ये कोणी पाऊल टाकला तर लगेच एआयच्या माध्यमातून ते आयडेंटिफाय होऊ शकतो आम्हाला सिग्नल मिळू हो शकतो आणि तेव्हा तेव्हा ते ते जसं हे ते आमच्या योग्य सांगितलं आम्ही नेव्ही असो किंवा आर्मी असो त्यावेळे ते तेव्हा त्यांना ते आम्ही कळू शकतो ते जे काय जो जो काही क्षण असतो जेव्हा ते लोक आता उदाहरण सव्वीस अकराच्या काळात पण जेव्हा ते लोकांनी आपल्या मुंबईच्या किनारपट्टीवर एंट्री केली तेव्हा अगर योग्य पद्धतीने अगर आपण अलर्ट झालो असतो तेव्हा अगर योग्य पद्धतीने आपल्याकडे माहिती आली असती तर पुढचा सगळा धोका टाळला असता आणि म्हणूनच आज जे काही हे तरुण विद्यार्थी आपल्या समोर बसले ज्यांनी ए आय या क्षेत्रामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी आयडिया त्यांच्याकडे आहे म्हणजे आज जे फक्त काही विद्यार्थी आपल्या समोर आले तर अमेरिकेपासून पण काही विद्यार्थी आता मायाशी बोलले त्यांनी काय आयडिया शेअर केल्या जेणेकरून एआयच्या माध्यमातून आमच्या किनारपट्टीला अजून सुरक्षित ठेवणं हा जो काय आपल्या सरकारांचा का हेतू होता तो आजच्या ह्या बर्थडेच्या निमित्ताने पुढे जात असताना मला दिसतो सर मध्यंतरी तुम्ही मुंबई सुद्धा आधी घेतली होती विशेषतः निर्णय आणि बांगलादेशी मा मोठ्या संख्येने गोटिंगवरती आहेत तर एआय च्या मदतीने आयडेंटिफाई करदल आपण बनावट आयडी मोठ्या संख्येने यांच्यामध्ये दिसून येत आहे पक्षीमानाचे तसे एक वगैरे बांगलादेशियन आमच्या तरुण मित्रांनी असे दिले की फेस रिकग्निशन आणायचे मला सरकाराची आदित्य होता तुम्ही हाय फेस रिकग्निशन तुम्ही आणा जेणेकरून जी तुमची आहे ती तुमचीच आहे का आता बेस आहे तुम्ही फोनवर बेस रेजिग्नेशन आलेला आहे का आहे का त्याच बेसवर जो पद्धतीने आयडेंटिफाय होतो तर तुम्हाला पुढची माहिती भेटते त्याच पद्धतीने एआयचा वापर फेस रेकग्नेशन टेक्नॉलॉजी ने करून आपण त्याच्यामध्ये जे काही डिसिप्लिन आणायचं आहे ती काही शिस्त आणायची आहे ती त्या माध्यमातून आणू शकतो असं एक चांगलं सजेशन त्यांच्याकडून आलं ते तुमच्या प्रश्नाला ते योग्य उत्तर देत आहे सर आपण नवीन तंत्रज्ञानाचा वापर करतोय अधिकाऱ्यांनी असं काही मार्गदर्शन केलं जातं का भविष्यात असे कार्यशाळा घेतल्या जातील तर अनेक आपण बघतो की अधिकारी काम करत असतात अशा वेळेस काही मार्गदर्शन केलं जातं हाही चांगला प्रश्न आहे कारण चर्चा आमच्याकडे आलेली आहे आम्ही बोलतो होतो तो तुम्ही मच्छ्यमारांबद्दल विचार करताय बंदरांबद्दल विचार करतात पण जे अधिकारी निर्णय घेण्यासाठी त्या खुर्चीवर असतात ते योग्य वेळेत आणि योग्य पद्धतीने तो निर्णय घेतायत का त्याहीसाठी आम्ही यांना विनंती केली आहे की आपल्याकडून काही एआयच्या माध्यमातून काही सजेशन असतील जेणेकरून पूर्ण प्रक्रिया ट्रान्सपरंट असली पाहिजे उत्पादन वाढवणं हा त्याचा हेतू असला पाहिजे आणि त्यासाठी आपण ए चा वापर कसा करू शकतो निमित्ताने आम्ही पाऊल टाकणार आहोत सर काही वेगळे प्रश्न होते ते आज राज्यभरामध्ये बहुतेक विजय पटेल केलं आक्रमण नरेंद्र महाराजांबद्दल मुंबई नवीन केलं मुंबई पुणे सर मुंबईत जे बोललं की सरकार येण्यामध्ये साधू संतांचा मोठा वाटा होता असं नरेंद्र महाराज म्हटले होते त्यावरती वडेट्टीवार म्हणतात की तुम्ही धार्मिक ध्रुवीकरण मतांचं करा असाल तर तुम्ही साधू आणि म्हणता नाही काँग्रेस हे हिंदू द्वेष्टी हा पक्ष आहे मुस्लिम लीगचा हा एक दुसरा बी मुस्लिम असल्यामुळे कुठलाही काँग्रेस नेत्याकडून कधीही हिंदू साधू संतांचा मान करताना तुम्हाला कधी मान आणि सन्मान करताना तुम्हाला कधीच दिसणार नाही मुळामध्ये आज महाकुंभ चालू आहे महाकुंभचे उद्या महाशिवरात्रीच्या निमित्ताने महाकुंभचे शेवट होणार आहे तुम्हाला राहुल गांधी तिथे स्नान करताना दिसले का त्यांच्या विचाराचे काही लोक तुम्हाला दिसतात काँग्रेस मुळात हे <coughs> मुस्लिम लीगच्या मानसिकतेवर चालणारा पक्ष असल्यामुळे तुम्ही विजय अजून काय अपेक्षा करणार अजून दुसरा अपेक्षा ठेवू शकत नाही कारण का शेवटी त्याला त्याच्या दिल्लीमध्ये बसलेल्या बॉसला अगर खुश करायचं असेल तर त्याला हिंदूंना शिवाय घालायलाच लागतील तरच त्याचं पट टिकणार आहे त्याच्या आमदार शिवाय घाला आणि काँग्रेस दहा जन्मातून पद मिळवा असं नरेंद्र विजय वडेटवारी जाऊन आण मध्ये पहावं त्याला शंभर जन्म घ्यायला लागतील नरेंद्र महाराजांच्या एवढं काम उभं करण्यासाठी जे त्याच्या क्षमतेच्या बाहेर आहे सर हजारो आणि आंदोलन करताना प्रमुख मागणी ही करतायत की आता एकतर त्यांनी सात दिवसाच्या माफी मागावी अन्यथा त्यांच्या विरोधात सरकारने गुन्हा ते हो दाखल करावा मुख्यमंत्र्यांपर्यंत निवेदन आता वेगवेगळ्या जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत पाठवली सरकार असल्यामुळे आदरणीय मुख्यमंत्री योग्य तो निर्णय घेतील असा माझा विश्वास आहे दुसरीकडे मळी गावामध्ये जे ग्रामस्थांकडून एक निर्णय घेतलाय मळी यात्रा या यात्रामध्ये मुस्लिम समाजातील जे लोक आहेत ते व्यावसायिकांसाठी बंदी करण्यात आले तरी आहे मुलामध्ये इस्लाम मध्ये मूर्ती पूजनला परवानगी नाही हे दांड्या खेळण्याच्या निमित्ताने आतमध्ये येतात चुकीचे नाव देतात हिंदू नाव देतात आणि आतमध्ये दे शिरतात आणि आमच्या माता भगिनींना टार्गेट करतात लवच्या नावाने तसंच अशा पद्धतीचे निर्णय विविध गावांनी घेतले असतील त्यांच्या त्यांच्या इकडच्या उत्सवाकडे ते निश्चितपणे स्वागत आहेत कारण ना का जे आपल्या मूर्ती देवी देवताना मानत नाही त्यांनी तिथे येऊन व्यवसाय का करावा म्हणून तो निश्चित पद्धतीने स्वागत मी त्यांचं अभिनंदन करी दुसरीकडे जोडामार या भागामध्ये काल त्याच्यामध्ये नुकसान मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे आज पूर्वी सकाळी आज संबंधित तहसीलदार आणि प्रांची सकाळीच आठ वाजता बोललेलो आहे आज पूर्ण दिवस पंचनामा करण्याचं काम होणार आहे आणि ज्या ज्या जसाच पंचनामा जाईल माझ्याकडे माहिती येईल मी संबंधित मंत्र्यांशी बोलू जास्त जास्त नुकसान भरपाई देण्याचा माझी तयारी आहे आणि मला प्रयत्न की काँग्रेसचे नेते गेल गेले उद्धव ठाकरे काँग्रेसचे गेले नाही महाविकास आघाडीचे गेले नाही त्यांना खऱ्या अर्थाने पाम गरज आहे ते कोणत तिथे गेलेलं नाही आणि कदाचित तिथे उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीचे काँग्रेसचे नेते गेले असतील तर ते पुरं पाणी पण अशुद्ध झालं असतं म्हणून शेवटच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये जाऊ नये असाही सल्ला मी देतो नंतर आज एकनाथ शिंदे सुद्धा कुंभमेळ्यात दिसून आलेले आहेत तर मध्ये हिंदुत्व विचारांचे हिंदुत्वादी विचारांचे जे जे नेते मंडळी आहेत जे हिंदू धर्माला मानतात हे हिंदू राष्ट्रामध्ये राहून कुंभमेळ्यासारख्या महाकुंभ सारख्या त्यांच्या मान कर मान ठेवतात पर... ते प्रत्येक असेल ज्या पद्धतीने काल निलम गोरे यांनी वक्तव्य केलं आज संजय राऊतांनी मात्र एकदम खालच्या भाषेमध्ये टीका जी आहे निलम गोरे यांच्यावर केली आहे एक महिला आहे परंतु एकदम खालचे शब्द आता संजय राऊत महिलांबद्दल त्यांचे काय विचार आहेत कधीतरी डॉक्टर स्वप्ना पाटकरला तुम्ही विचारा आपण पूर्ण महाराष्ट्राने ऐकलेले आहे संजय राऊतला राऊत स्टेटमेंट दुखणार घेत असतील तर हे स्वतः मारुती मागतात म्हणून मालकाला मर्सडी द्या आणि नोकराला मारुती कार द्या ते त्याच शाळेचे विद्यार्थी रा। असतात झोमणार हेच राऊत म्हणतात की निलम गोरे लक्षवेधी लावण्यासाठी पैसे घेतात लक्षात या उद्धव ठाकरे आणि कुटुंब आज पर्यंत आम्ही अनुभवापोटी तुम्हाला सांगतो आम्ही आमचे वडील एकोणचाळीस वर्ष शिवसेनेमध्ये होते उद्धव ठाकरे आणि आज आजपर्यंत स्वतःच्या पैशांनी साधन जेवले पण नाहीये हॉटेलचं बिल पण ते दे देत नाही घरातल्या एसी पण व्हिडिओ कॉनचे लावलेले आणि म्हणून दूध ना खाद्याची दिलेली होती बाहेरगावची तिकीट असो तेव्हा म्हणून पण अंतर्वस्त्राचे पण पैसे ते स्वतःने हाताने देत नाही मी तुम्हाला दुकानाचं दे नाव देऊ शकतो म्हणून संजय राजाराम राऊतला सांगेन तुला जर खरंच तुझ्या माणसाचं वस्त्र असेल तर एक खुली पत्रकार परिषद घे माझ्या बाजूला बस आम्ही तुम्हाला सांगतो की उद्धव ठाकरेच्या गाड्या कुठून येतात कपडे कुठून येतात जेवण कुठून घेतलं जातं याचे सगळेचे डिटेल आता पण उद्धव ठाकरेची घराची लॉन्ड्री हे लीला हॉटेल वरून केली जाते नाव पण यादव दिलं जात त्याची रिसिप्ट तुम्हाला दाखवू शकतो आम्ही आता आपण त्यांच्या घरात जे काही सँडविच जातात ना ते ट्रायडेन हॉटेल वरून जातात नलिवन पॉइंटच्या म्हणून आमचं संजय राजाराम राऊतला सांगेल आमचं कोण उघडायला लावू नये निलम गोरे ताई ज्या बोलल्या ते योग्य बोललेलं आहे अजून तुझ्या मालकाचं वस्त्रग्रहण करायचं असेल तो, असे, तो बोलत राहा आम्ही अजून माहिती देतो नाशिक आहे ना धार्मिक स्थळांवर पालिकेने कारवाई केली त्याच्यानंतर आताही मध्ये जे ते तणावाचं वातावरण आहे तणाव कशाला असलं पाहिजे या राज्यामध्ये जे अगर अनधिकृत तुम्ही बांधकाम कराल तर पहिल्या दिवसापासून आमच्या मुख्यमंत्री साहेबांनी अतिशय स्पष्ट भूमिका घेतलेली आहे की हे हिंदुत्वानी विचाराचं सरकार आहे तुम्ही कुठलेही अनधिकृत बांधकाम कुठेही कराल कुठल्याही धार्मिक स्थळाच्या आजूबाजूला कराल तर तो ते तोडलंच जाणार त्याप्रमाणे नाशिकमध्ये मस्जिदच्या आजूबाजूला आजू असलेलं जे काही अनधिकृत बांधकाम होत तो ते तोडलं गेलेलं आहे ते उशिरा उशिरा तोडला गेलेला असं आमचं म्हणणं आहे त्यासाठी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हायला लागलं ला। आणि म्हणून ते तुटलेलं आहे